स्तोत्र ही वेगवेगळ्या प्रकारची असून प्रत्येक स्तोत्राचा विशिष्ट अर्थ उद्देश असतो आणि ते विशेष कार्यासाठी उच्चारले जाते आपण मंदिरात गेल्यास आपल्या दृष्टीस पडत असेल की अनेक लोक मंदिरात स्तोत्राचे पठण करीत असतात स्तोत्र म्हणजे देवाची आराधना करण्यासाठी देवांची केलेली स्तुती होईल स्तोत्र पठण करण्याबाबत लोकांची अशी धारणा आहे की आपल्या इष्ट देवतेच्या स्तोत्राचे नियमित पठण केल्याने आपली इष्ट इष्टदेवता आपल्यावर प्रसन्न होते तसेच त्या इष्ट देवतेची कृपा दृष्टी आपल्यावर कायम राहते प्रत्येक संसारी माणसावर अनेक संकटे येतात अशा वेळी कुणाचीही कोटूनही मदत मिळत नाही काय करावे हे सुचत नाही श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज यांनी रचलेले घोर कष्टोद्धरण स्तोत्र जे संकट निवारण होण्यासाठी तसेच गुरुग्रह पीडा दूर होण्यासाठी प्रभावी दत्त स्तोत्र आहे मानव जीवन मरणाच्या बंधनातून मुक्त होण्यासाठी करत असलेले प्रयत्न पाहा परमपूज्य श्री सद्गुरु भगवान श्री श्रीपाद वल्लभ स्वरूप परमपूज्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी यांनी या घोर कष्टोद्धारण स्तोत्राची रचना केली आहे या स्तोत्राचे पठण केल्याने आपल्या मानवी जीवनाशी संबंधित अनेक प्रकारच्या संकटापासून सुटका होऊन भक्ती मार्गावर चालण्याचा आपणास आनंद मिळतो जो कोणी या स्तोत्राचे नित्य भक्तीने पठण करेल तो श्री दत्तगुरूंना प्रिय होईल जो कोणी हे घोर कष्टो स्तोत्र पूर्ण श्रद्धेने व भक्तीने म्हणतो त्याच्यावर आलेली भयंकर संकटे नष्ट होऊन त्यातून तो सही सलामत सुटतो आज हे स्तोत्र अनेक दत्तक्षेत्री नियमाने म्हटले जाते नृसिंहवाडी गाणगापूर औदुंबर येथील नित्यक्रमात ते म्हटले जाऊ लागले आहे इतर अनेक दत्तक्षेत्रातही ते दत्त पूजेनंतर नियमाने म्हणू लागले लभ सदैव